नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली chatpatit swadisht रेसिपीजमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे बिन पाकाची शेंगदाण्याची चक्की कशी तयार करायची. ही चक्की तयार करताना पाकाची अजिबात गरज नाही. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी इथे मी शेंगदाणे भाजून घेतले होते. छान खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आणि मोठे मोठे कुटून घ्यायचे आहेत. पोळपाट आणि बेलण्याला तेलही लावून घेतले आहे. आता आपण शेंगदाण्याचे कूट मोजून घेऊया. इथे मी छोटे पातेले घेतले आहे. या पातेल्याने 2 सपाट पातेले शेंगदाण्याचे कूट आहे. मोजूनच घ्यायचे आहे म्हणजे आपल्याला साखर त्या अंदाजाने टाकता येईल. कढईमध्ये एक छोटी पळी तेल घातले आहे. आता त्यामध्ये 2 सपाट पातेले साखर घालून घेऊया आणि पाणी न घालताच आपल्याला ही साखर फक्त विरघळवून घ्यायची आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर ते कढईला खाली साखर चिटकू शकते. शेंगदाण्याचे कूट तुम्ही वाटीनेही मोजून घेऊ शकता. त्याच वाटीने साखरेचे प्रमाण घ्यायचे आहे. जेवढे शेंगदाण्याचे कूट घेतले आहे ना तेवढी साखर घ्यायची आहे. हे पहा, साखर वितळू लागली आहे. फक्त साखर आपल्याला वितळवून घ्यायची आहे. साखर छान वितळत आहे तोपर्यंत तुम्ही chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, नवनवीन मी जे रेसिपी अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटेल. हे पहा, इथे आपली साखर छान विरघळली आहे. मी गॅस बंद केला आहे. जास्त पुढे जाऊ द्यायची नाही साखर, नाही तर चक्की कडू लागते. आता यामध्ये बारीक केलेले शेंगदाण्याचे कूट घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. पटकन करायचे आहे, नाहीतर ते लगेच दाटसर होते शेंगदाण्याचे कूट. बऱ्याच वेळा चक्की तयार करताना पाक पुढे तरी जातो किंवा कच्चा तरी राहतो, त्यामुळे चक्की फसते. इथे मी पोळपाटाला तेल लावून घेतले होते, त्यावरती हे चक्कीचे मिश्रण घालून घेऊया आणि पटकन लाटून घेऊया. हे पहा, मी हे लाटून घेते एका हाताने, कारण कॅमेऱ्याचे स्टँड नाही, त्यामुळे हे जरा अवघड जात आहे. हे छान लाटून घेतले आहे. आता आपण याला रेषा मारून घेऊया. गरम आहेत तोपर्यंतच रेषा मारून घ्यायच्या आहेत, नंतर ना याला रेषा पडणार नाहीत.
पहा, अशा रेषा चाकूने मारून घ्यायच्या आहेत पटपटपट आणि 10 ते 15 मिनिटं हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. आता मी रेषा मारून हे थंड होण्यासाठी ठेवून देते. पहा, इथे अर्धा तास झालेले आहे. मस्त चक्की निघत आहे, एकदम कडक झाली आहे, कुरकुरीत अशी. अजिबात यात मी पाक केला नाही तरी ही चक्की छान तयार झाली आहे. तुम्हाला जर माझी चक्की बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.